केंद्राला जाते आहे, त्याचा वाटा आपल्या, हे जरी कौतुकाचं वाटत असलं तर जनतेला जीएसटी कौतुकाचं वाटत नाही.
जरी मोदी साहेबांच्या काळात आलेला असेल तरी पी चिदंबरम साहेब पंतप्रधान असतानाच हा प्रस्ताव आलेला होता. जर या पद्धतीने वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावेल. देशाच्या एकूण वस्तू सेवा कर संकलनामध्ये महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर आहे अध्यक्ष महोदय. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे, एप्रिल दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्याचा वाटा देश पातळीवरचा पंधरा पॉईंट ब्याऐंशी टक्के म्हणजेच दोन लाख ब्याण्णव हजार तीन कोटी रुपये होता. आज जवळपास सोळा टक्के रक्कम ही केंद्राला जी जमा होती त्याचा हिस्सा सोळा टक्के आपल्या राज्याचा आहे. आणि त्या
हा हा एक एक मिनिट.
सन्मान्य सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांना जीएसटीचा आपली निधी वाढला, त्याची रक्कम जादा येते आहे, केंद्राला जाते आहे, त्याचा वाटा आपल्या, हे जरी कौतुकाचं वाटत असलं तर जनतेला जीएसटी कौतुकाचं वाटत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, जीएसटी जीएसटी अरे बोलता है अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या, संरक्षण द्या, असं कसं?
हा झाला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बोलू द्या आम्हाला.
हा संपवा संपवा संपवा. हा बोला ना, बोला बोला.
अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी का प्रत्येक गोष्टीमध्ये जीएसटी जीएसटी. अध्यक्ष महोदय, त्या जीएसटी ना जनतेचे हाल चाललेले आहेत. अध्यक्ष महोदय, एवढंच नाही अध्यक्ष महोदय, एखाद्या रेस्टॉरंटमध्ये तीन जण जेवले तर चौथा जीएसटी जेवला असं म्हणतात. कधी कधी असं म्हणतात का केंद्र सरकार चौथं जेवलं याच्यात, असं म्हटलं तर इतका जीएसटीचा भार इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की जनतेला बिलकुल ही जीएसटी मान्य नाही. हे या निमित्तानं मला सांगा.
अध्यक्ष एक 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 अध्यक्ष अध्यक्ष महोदय, सभागृहातल्या सगळ्या ज्येष्ठ माहितगार हुशार सन्मान्य सदस्यांनी महत्वाचा मुद्दा काढला. मला त्यांना एक आठवण करून द्यायची, G S T one nation one tax हा जरी मोदी साहेबांच्या काळात आलेला असेल तरी पी चिदंबरम साहेब पंतप्रधान असतानाच हा प्रस्ताव आलेला होता. ऐका अध्यक्ष महोदय, याला काय अर्थ आहे?
ठीक आहे, आता राहू. आता या या विषयावरती वाद घालण्यासारखा विषय आहे का? जीएसटीचा निर्णय केंद्राने घेतला, या सभागृहात चर्चा कशासाठी?
मी काय म्हणलं? पी चिदंबरम पंतप्रधान म्हणलो ना मी.
या.
अध्यक्ष महोदय, पंतप्रधान नरेंद्र मनमोहन सिंगजी आणि वित्तमंत्री चिदंबरम असं म्हणा.
ठीक आहे, आता पुढे जाऊया, पुढे जाऊया आता.
अध्यक्ष महोदय, त्यांना जे काही सांगायचंय, अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी काही केलं का?
तुमची बाजू ऐकून घेतली ना. अहो, तुमची बाजू ऐक.
आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. जर ह्या पद्धतीनं वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावीन. हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.